मंडळी, सध्या महाराष्ट्रात राजकारणात आणि समाजात चर्चेचे केंद्रबिंदू ठरलेले आहेत मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाचा विषय. त्यांचे आंदोलन केवळ एका मागणीपुरते मर्यादित मर्यादित राहिलेले नाही, तर त्याला आता एक मोठे राजकीय वळण मिळाले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या संपूर्ण आंदोलनाची सखोल आणि निष्पक्षपणे पाच ते सहा मिनिटात माहिती घेणार आहोत. मंडळी, मराठा आरक्षणाची मागणी काही आजची नाही. गेल्या अनेक वर्षांपासून हा विषय महाराष्ट्रात ज्वलंत आहे. एकोणावीसशे ऐंशीच्या दशकात अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली या मागणीला सुरुवात झाली. त्यानंतर वेळोवेळी वेगवेगळ्या सरकारांनी यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने राणे समितीची स्थापना केली, तर दोन हजार चौदा मध्ये आरक्षण जाहीर केले, मात्र त्याला उच्च न्यायालयाने स्थगिती दिली. त्यानंतर फडणवीस सरकारच्या काळात E S E B C आरक्षण जाहीर झाले, परंतु ते सर्वोच्च न्यायालयात टिकले नाही. त्यामुळे अनेक वर्षांपासून ही मागणी आणि त्यासाठीची कायदेशीर लढाई सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांनी या मागणीला पुन्हा एकदा टोकदार केले आहे. अंतरवाली सराटी येथील उपोषणापासून आता मुंबईतील आझाद मैदानापर्यंत त्यांची ही लढाई आणली आहे. त्यांची मुख्य मागणी मराठा समाजाला कुणबी दाखले देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावे ही आहे. सगळे सोयरे या शब्दाचा समावेश करून मराठा समाजाला सरसकट ओबीसी मध्ये समाविष्ट करण्याची त्यांची मागणी आहे. यावर सरकारने कुणबी दाखले देण्याची प्रक्रिया सुरू केली, मात्र जरांगे पाटील यांनी त्याला त्रुटी असल्याचे सांगत आंदोलन सुरूच ठेवले आहे. या आंदोलनाने राज्याच्या राजकारणात एक मोठी पोकळी निर्माण केली आहे. यावरती पहिला मुद्दा आहे विरोधी पक्षाची भूमिका. विरोधी पक्षांनी या आंदोलनाला पाठिंबा देण्यास सुरुवात केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवसेना उबाठा गट यांनी सातत्याने जरांगे पाटलांच्या मागणीला पाठिंबा दिला आहे. खासदार संजय जाधव, आमदार निलेश लंके आणि इतर सॉरी खासदार निलेश लंके आणि इतर अनेक नेत्यांनी आंदोलनाला भेट देऊन सरकारवर दबाव आणला आहे. त्यांची भूमिका सरकारला या मुद्द्यावर कोंडीत पकडण्याची आहे. दुसरा पैलू आहे सत्ताधारी पक्षांची भूमिका. सर्वात महत्वाचं म्हणजे सत्ताधारी महायुतीमधील काही नेत्यांनीही जरांगे पाटलांची भेट घेतली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे आमदार राजेश विटेकर आणि विजयसिंह पंडित यांनी आंदोलनाला भेट दिली. भाजपमधील काही नेत्यांनीही जरांगे पाटलांना पाठिंबा दर्शवला आहे, मात्र सरकारची अधिकृत भूमिका वेगळी आहे. मुख्यमंत्री उप उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार सांगितले आहे की सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सकारात्मक आहे, मात्र ते ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता दिले जाईल. सध्याच्या परिस्थितीत मनोज जरांगे पाटील आपल्या भूमिकेवर ठाम आहेत, तर सरकार कायदेशीर आणि तांत्रिक मार्गाने तोडगा काढण्याचा प्रयत्न करत आहे. दोन्ही बाजूंच्या भूमिकेमुळे हा प्रश्न अधिक गुंतागुंतीचा झाला आहे.
मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्रे मिळाल्यास ओबीसी समाजावर काय परिणाम होईल याबाबत ओबीसी समाजाचे नेतेही आपली बाजू मांडत आहेत. हे आंदोलन केवळ आता आरक्षणापुरते मर्यादित नाही, तर आगामी निवडणुकांमध्ये ते एक महत्त्वाचा मुद्दा ठरू शकते. राजकीय पक्षांचा पाठिंबा हा सहानुभूतीतून आहे की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांना आकर्षित करण्यासाठी आहे, हे येणारा काळच ठरवेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचे तटस्थ विश्लेषण केले. The Shubhbol मध्ये आम्ही कोणतीही राजकीय बाजू घेत नाही, केवळ आपल्या समोर वस्तुस्थिती सादर करतो. तुमच्या मते यावर काय उपाय असू शकतो हे आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढील भागात एका नव्या विषयावर सखोल विश्लेषणासह. धन्यवाद.